Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
जामखेड तालुक्यातील खामगाव इथं खेळ पैठणीचा अतिशय प्रभावी कार्यक्रम उत्साहात पार पडलाय. जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खामगाव इथं हळदी कुंकवाचा व पैठणीचा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमानिमित्तानं उपस्थित त्यांना मकर संक्रांतीनिमित्त एक गुळाची ढेप व तीळ गुळाची पाकिटं जामखेड बाजार समिती माजी संचालक करण अंकुश ढवळे, अमृता ढवळे यांच्यातर्फे वाटण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासातील मातेचं स्थान लक्षात घेऊन सर्व मातांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून सर्वसमावेशक शिक्षण देण्यासाठी आणि विद्यार्थी, माता, पालक आणि शिक्षण त्रिवेणी संगम साधून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास हे ध्येय ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ग्रामपंचायत सदस्य वर्षा काळाने, दीपक हुलगुंडे, अमृता ढवळे, अक्षय आमटे, युवा नेते, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विनोद शिरसाट व समितीतील सदस्य, ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील ग्रामस्थांनी यावेळी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली. आवाज जनतेसाठी अमृत कारंडे, जामखेड.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.